जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. सकल भुवनमध्ये निर्विशेषं निरीहं विधि हरिहरवेद्यं योगिभिर्ध्यानगम्यं जनन मरण भीती भ्रंश सच्चित् स्वरूपं सकल भुवन बीजं ब्रह्मचैतन्यमीडे. जानकी जीवनस्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नित्य प्रवचनादरम्यान विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा व गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलतर्फे दिल्या जाणाऱ्या बक्षिसाचे मानकरी व्हा.
संपूर्ण प्रवचनाच्या व्हिडिओमध्ये हा प्रश्न आपणास कुठेही दिसू शकतो, त्यामुळे आपण हा संपूर्ण व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा. चला तर मग ऐकूयात आजचं सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन. वीस मार्च. माझे मीपण हेच दुःखाला कारण. भीती न बाळगावी चित्ती, रक्षण करणारा आहे रघुपती. भीती न बाळगावी कशाची काही, रामरक्षिता आहे हे हृदयी जाणून राही. सर्वस्वी झाल्यास रामाचे, राम उभा राहिला तेथे, काळजीचे कारण न उरे साचे. राम म्हणावा दाता खरा, न द्यावा भीती काळजीला थारा. काळजी करू नये, प्रयत्न सोडू नये, कोणत्याही कारणाने रामास विसरू नये. म्हणावा प्रपंच रामाचा झाला, मनाने परमात्म्याचे होणे हा उपाय भला. तेथे ठाव नाही काळजीला तळमळीला. देहाशी ठेवता माझे मीपण, हेच होते दुःखाचे अधिष्ठान. आजवर जे जे काही केले ते ते मीपणाने झाले, जे जे मीपणाने केले ते ते दुःखाला कारण झाले.
बाह्य वस्तू जरी मीपणाने सोडली तरी अभिमानाने वृत्ती बळावली, तेथेच घाताला सुरुवात झाली. आग्रह आणि हट्टीपण हेच अभिमानाचे लक्षण. कर्तेपणाचा अभिमान हाच दुःखाला कारण जाण. प्रपंचाचे दुःख भोगणे ते मीपणा असल्याची खूण जाणणे. मी माझेपणाने जोपर्यंत धडपड जाण तोपर्यंत नाही समाधान. देहबुद्धीचे प्रेम स्वार्थाला वाढविते जाण, स्वार्थाचे आपलेपण हेच घाताला कारण. आजवर जो जो प्रयत्न झाला तो तो देहबुद्धी वाढवीत गेला. देहबुद्धीचा भाव तो मुळीच दुःखाचा ठाव. जोपर्यंत आपला नाही देहभाव विसरला तोवर देह दुःखाने पस्तावला गेला. म्हणून देहबुद्धी धरून राही त्याला कोठे सुख नाही. रामावीण अन्य प्रीती उपजे देहबुद्धीचे संगती. म्हणून मीपणाचे न व्हावे अधीन, जेणे भंगेल आपले समाधान. कारण जेथे मीपणाचे ठाणे तेथे दुःखाचे साम्राज्य असणे. पाप पुण्याची भीती ही देहबुद्धीचीच संगती. वासनेत जीव गुंतला, कष्टी फार फार झाला. आजवर वासना पोटी धरून राहिला, आपल्या हिताला नागावला. नदी जशी अखंड वाहते वासना तशी सारखी वाहते. वासना भोगाने कमी होत नाही, त्यागाने नाहीशी होत नाही. आपण देहधारी, देह दुःख न सोसावे क्षणभरी. ज्याला म्हणावे मी माझे, त्यावर माझी सत्ता न गाजे. माझे इच्छेने माझे मलाच ठेवता येत नाही. जगाने माझे इच्छेने वागावे हे म्हणणे खरे नाही. सर्व काही देता येते दान, पण उर्वरित राहतो अभिमान. कर्तेपणाचा अभिमान हेच भगवंताच्या आड मुख्य जाण. म्हणून माझे मीपण हेच दुःखाला कारण, रामाचे होण्याने होईल निवारण. आजचे बोधवचन: सर्व बंधनांचे दुःखाचे कारण कर्माचा कर्ता मी होणे जाण. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
नाम सदा बोलावे, गावे भावे जनासी सांगावे, हाची सुबोध गुरूंचा नामा परते न सत्य मानावे. नामात रंगुनी या व्यवहारी सर्व भोग सेवावे, हाची सुबोध गुरूंचा भोगा संगे कुठे न गुंतावे.
आनंदात असावे, आळस भयद्वेष दूर त्यागावे. हाची सुबोध गुरूंचा अनुसंधाना कधी न चुकवावे. गोड सदा बोलावे, नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे. हाची सुबोध गुरूंचा भक्तीने रघुपतीस आळवावे. स्वांतर शुद्ध असावे, कपटाचरणा कधी न वश व्हावे. हाची सुबोध गुरूंचा मन कोणाचे कधी न दुखवावे. माझा राम सखा मी रामाचा दास नित्य बोलावे. हाची सुबोध गुरूंचा रामापाशी अनन्य वागावे. यत्न कसू न करीन मी यश दे रामा न दे तुझी सत्ता. हाची सुबोध गुरूंचा मानावा राम सर्वथा करता. आचार संयमाने युक्त असा नीतिधर्म पाळावा. हाची सुबोध गुरूंचा खेळा ऐसा प्रपंच मानावा. दाता राम सुखाचा संसारा मान तू प्रभू सेवा. हाची सुबोध गुरूंचा संतोषा सर्वदा मनी ठेवा. स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नाम गायनी जागा. हाची सुबोध गुरूंचा मी पण जाळो निया जगी वागा. अभिमान शत्रू मोठा सर्वांना जाचतो सुखाशेने. हाची सुबोध गुरूंचा मारावा तो समूळ नामाने. राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमान. हाची सुबोध गुरूंचा भंगावे ना कदा समाधान. प्रेमात राम रमतो प्रेमाला मोलना जगा माझी. हाची सुबोध गुरूंचा गुरुरायाला तहान प्रेमाची. रघुरायाला तहान प्रेमाची. रामरायाला तहान प्रेमाची. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. समर्थ सद्गुरू ब्रह्मचैतन्य रामानंद प्रल्हाद महाराज की जय. श्रीराम समर्थ.